नमस्कार. आज पत्रकार संरक्षण समितीतर्फे नांदेड जिल्हा पत्रकार संरक्षण तर्फे जिल्हा अधिकारी कार्यालय महोदयासमोर आम्ही उपोषणास बसलेलो आहे. आमची मागणी अशी आहे की गेल्या वर्षी रामगोपाल गुप्ता ही औद्योगिक वसाहत शिवाजीनगरमधील 55 ते 60 एकर जमीन ही एका आपल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या स्वतःच्या मालकीची असून त्यांनी लीजवर दिलेली आहे कैलासवासी राम गोपाल गुप्ता आणि तिथे उद्योगधंद्यासाठीच लीजवर दिलेली असतानासुद्धा त्यांच्या काही राजकीय पुढाऱ्याचा वरदहस्त असल्यामुळे आणि जमिनीचे भाव करोडो रुपयामध्ये गगनाला भिडलेले असल्यामुळे त्यांनी त्या मेन हायवेच्या चारी बाजूने कमर्शियल EP 22 खाली कमर्शियल करून घेतलेलं आहे. आणि कमर्शियल घेतल्यानंतर मला मी 2-3 महिन्याखाली उपोषणास बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी म्हणले, बाई आम्ही कमर्शियलमध्ये घेतली EP 22. तर नंतर मी माहिती अधिकाऱ्यामध्ये ती मागणी केली, मला संचिका देण्यात यावी. ती संचिका कोणाकडेच अवेलेबल नाही. त्यांनी मला लेखी उत्तर दिले की आमच्याकडे संचिका नाही. तसं असतानासुद्धा मी EP 22 मान्य केलं. EP 22 मान्य असतानासुद्धा कमर्शियल परवाना सोडून मागील बाजूस बिल्डिंगी बांधण्यासाठी, हॉटेल बांधण्यासाठी यांनी परवाने देत आहेत महानगरपालिका नगररचनाकार इथून हे पूर्ण होत आहे आणि या अतिक्रमणाच्या विरोधात कारवाई होई यासाठी मी आज उपोषणाला बसलेलो आहे. तसेच जिल्हा उद्योग केंद्रांनी नाहरकत दिलेला आहे की या महानगरपालिकेने NOC निर्णय देऊ नये आणि महानगरपालिकेतील नगररचनाकार पवारसाहेब हे म्हणतात मी जिल्हा उद्योग केंद्राच्या पत्राला गिनत नाही, म्हणजे यांना वरदहस्त आहे कोणाचा हेच कळत नाही. नांदेडमध्ये काय चाललंय याच्यासाठी मी आज इथं उपोषणालाच बसलेलो आहे.
या दोषी कोणत्या अधिकाऱ्याला तुम्ही जबाबदार आहे?
यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी आहेत, यांना मी दोषी धरणार आहेत. आणि आपले DDR ऑफिसचे काही कार्यकर्ते अधिकारी आहेत, त्यांना पण दोषी म्हणणार आहे. आणि इथं जर कारवाई होत नसेल तर येणाऱ्या 23 जानेवारीपासून मी मुंबई आझाद मैदानावर उपोषणास बसणार आहे.
हा सर, आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, काय मागणी आहे आपल्या?
शिवाजीनगर येथील कैलासवासी रामगोपाल गुप्ता इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये अनेक भूखंडावर अनधिकृत बांधकाम झाले असून हे बांधकाम उद्योग संचालनालयाची परवानगी न घेता बांधण्यात आलेले आहेत. त्यामुळे बांधकाम तात्काळ पाडण्यात यावे अशी मागणीसाठी आमचे पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे यांनी आज इथं उपोषण सुरुवात केली आहे आणि ह्या उपोषणास आमच्या पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने पाठिंबा आहे. तात्काळ प्रशासनाने या प्रकरणाची दखल घेऊन हे जे अनधिकृत भूखंडावर बांधकाम झालेलं आहे ते पाडण्यात यावं, अन्यथा आम्ही जे आहे हे मोठ्या प्रमाणात भूखंडाचे इथं हे झालेलं आहे बांधकाम, याचे चौकशी करण्यासाठी ED संचालनामार्फतसुद्धा आम्ही तिथं जाणार आहोत. जर इथं जर चौकशी झाली नाही तर पुढे आम्ही कायदेशीर पुढे जाणार आहोत.